अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
काँग्रेसचे खासदार धीरज साहू यांच्याकडे तीनशे कोटी रुपयांपेक्षा अधिक बेहिशेबी रोकड सापडल्यानंतर राज्यभरात त्यांच्यावर टीकेची झोड उठत आहे. कोल्हापूरचे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांनी देखील खासदार साहू यांच्यावर टीकास्त्र सोडत काँग्रेसवर हल्लाबोल केलाय. कोल्हापूर शहरातील विकास कामाच्या उद्घाटनानंतर धनंजय महाडिक यांना हा निशाणा साधलाय. शहर आणि उपनगरांचा नियोजनबद्ध विकास करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. नागरिकांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दीर्घकालीन विकास योजना राबवण्याचा मानस आहे, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी दिली. कोल्हापुरातील कदमवाडी आणि भोसलेवाडी इथं विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. गेल्या सत्तर वर्षात काँग्रेसने केवळ भ्रष्टाचाराला खतपाणी घातले. काँग्रेसचे खासदार धीरज साहू यांच्याकडे तीनशे कोटी रुपयांपेक्षा अधिक बेहिशेबी रोकड सापडली आहे. हे भ्रष्टाचाराच्या हिमनगाचे टोक आहे. काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी आजवर देश लुटण्याचेच काम केले आहे, असे टीकास्त्र खासदार धनंजय महाडिक यांनी सोडले. काँग्रेस म्हणजे भ्रष्टाचाराचे दुकान आहे हे लक्षात आल्यामुळेच देशातील जनतेने काँग्रेस मुक्त भारत करण्याचा निर्धार केलाय, असेही खासदार महाडिक म्हणाले. सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्य उत्तम राहावे यासाठी राज्य आणि केंद्र सरकार विविध आरोग्यविषयक योजना राबवत आहे. त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी जिल्ह्यातील आरोग्य केंद्रे सक्षम करण्याचा आपला प्रयत्न असल्याचे खासदार महाडिक यांनी सांगितले.
सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.